जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा. जय मूषक दोषार्ती ओवाळीणा वै वरद सदा जय देवा धुंडी राजा.
अहो सुंदर मुक्तमाळा पुष्पारुळ ते अजान दंड भैवट शोभते डुलते चरिभुजा दशांगुले ते आयुधे सहिते का देवा आयुधे सहिते का बाप मंगल मूर्ती जय वा धुंडे राजा.
जय मूषक दोषार्ती ओवाळीणा वै वरद सदा जय देवा धुंडी राजा.
आवतो हे तुझे तुझे परिवटे पाताळ विचित्र नागबंध शोभेना विमंडळ चौदा विद्यांचे भुवन निर्मळ कथिला पीतांबर देवा कथिला पीतांबर वररत्न झळाळ जय वा धुंडे राजा.
जय मूषक दोषार्ती ओवाळीणा वै वरद सदा जय देवा धुंडी राजा.
भव अमेकला रत्नरेता जनजंगा नागरा पोटऱ्या गुल्पधोनी अंधवा कसा जेऱ्या तडो रोताती महादका सुरा पाऊले काय वर्णू देवा पाऊले काय वर्णू तुझ लपल्या तारा जय वा धुंडे राजा.
जय मूषक दोषार्ती ओवाळीणा वै वरद सदा जय देवा धुंडी राजा.
अयोगिया ध्यानी गम्य सिंहासनी गणपत उभयाचरी शक्ती स्वामी दत्त वेते घालते व्यंजन वारे वरी चौऱ्या ढालते गोसावी योगी Morya Gosavi योगी ध्यानी मंगल मूर्ती जय वा धुंडी राजा.
जय मूषक दोषार्ती ओवाळीणा वै वरद सदा जय देवा धुंडी राजा.
अभव सदा सज्जन योगी ध्याते चित्ते ध्याते चित्ते चित्ताचित हो नि चित्ताचित हो अनुभव भोगेते स्वानंद लक्ष दे सदवृत्ती लक्ष दे सदवृत्ती व्यक्ता व्यक्त रूप व्यक्ता व्यक्त रूपे जय ब्रह्ममूर्ती.
अनुभव भोगीते स्वानंद लक्षण. जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा. अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळू दिशा. जय देव जय देव.
सृष्टी माझे लो बोलते गौरीशा बोलते गौरी. पाहता केवळ ब्रह्म पाहता केवळ ब्रह्म.
अवतरले सहज म्हणून सहजाचारी.
साधी निज काज साधी निज काज. ऐसा परात्पर ऐसा परात्पर हा विघ्न राज.
जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा. अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळू दिशा. जय देव जय देव.
सकळा देवा माझे तू वक्रतुंड तू वक्रतुंड. दोष न छेदन का दोष न छेदन का.
होसे प्रचंड ध्यानी अवलोकित्वा.
पूर्ण ब्रह्मांड पूर्ण ब्रह्मांड. शास्त्राधिक शोधित शास्त्राधिक शोधिता निगमागम कांड.
जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा. अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळू दिशा. जय देव जय देव.
सुख साधन मनमोहन फणिभूषणधारी फणिभूषणधारी. हरनंदन सुरवंदन हरनंदन सुरवंदन.
अगगंदनकारी मयूरवाण पावन.
नयनत्रयधारी नयनत्रयधारी. सादर वरद भक्ता सादर वरद भक्ता विघ्नहारी.
जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा. अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळू दिशा. जय देव जय देव.
गुरुवर कृपा योगे दिसे अभेद दिसे अभेद. पाहता सर्व ठाई पाहता.
हा मूळ कंद पठण करिता योगे.
चतुर्वेद चतुर्वेद. विनवे चिंतामणी विनवे चिंतामणी निज भावे वरद.
जय देव जय देव जय विद्याधीशा जय विद्याधीशा. अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळू दिशा. जय देव जय देव.
झाले पूजा उजळू आरती उजळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा.
करो विघ्नेशी पूजेचा आरंभ.
करीतो कुसळी करीतो कुसळी. कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे नकळे अंतरी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
उजळीले दीप मनोमानसे मनोमानसे सुखे निद्रा करी मोरया निद्रा कर.
तो मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया
रचले कोसरे रचले कोसरे भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरले अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
प्रपंचाचे गती नकळे लौकिके नकळे लौकिके केते भोग भोगो केते भोग भोग
विपरीत द्याते म्हणून तुझ शरण.
येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे ऐसा भक्ती भा ऐसा भक्ती भा निरूपे तुझसे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसे नकळे मानसे ऐसा सदोदित ऐसा सदोदित
देखिला भक्तासे मोरया गोसावी.
म्हणे तुझसे म्हणे तुझसे टाकेले वनवासी टाकेले वनवासी कवणाचे द्वारे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
अर्चन करोनि तुम्हा केली आरती केली आरती सुखे निद्रा करी मोरया निद्रा कर तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. माऊली
गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
भजना हालो नमितो दुडदुड भजना हालो नमितो दुडदुड धावते पाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
अपराधाच्या कोटे माझ्या अपराधाच्या कोटे माझ्या क्षमा करतो माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर
माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगे आलो बैसुनी भजना रंगे नाचवी भक्तजन बाहुली मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
गमाय माझी
प्रेम
पाणा फुटला जे प्रेम पाणा फुटला जे
वत्सा धावणी येई गमाय माझी मयुरेश्वर माऊली
मयुरेश्वर माऊली
गमाय माझी मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना पाजुनी धरणी धरा पाना केली कृपेची सावली गमाय माझी
मयुरेश्वर माऊली
मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. सकल संकटे हरो आमुची सकल संकटे हरो आमुची गोसावी सद्गुरु गोसावी सद्गुरु तो मोरया गोसावी सद्गुरु. मतिला काय तुझ्या झाले अवघे पुर कसे पडिले मतिला काय तुझ्या झाले अवघे पुर कसे पडिले. आपली दृष्टी करुणी पाहसे प्राणी जन्मून मेले आपली दृष्टी करुणी पाहसे प्राणी जन्मून मेले तरी सुखाची इच्छा तुझला तरी सुखाची इच्छा तुझला पशु बरे म्हणविले मतिला काय तुझ्या झाले अवघे पुर कसे पडले मतिला काय तुझ्या झाले अवघे पुर कसे पडले. हत्ती घोडे शिबिका सेवक धनादिक मिळविले हत्ती घोडे शिबिका सेवक धनादिक मिळविले तुझवर जेव्हा गुदरल तेव्हा तुझवर जेव्हा गुदरल तेव्हा याचे काही न चाले मतिला तुझ्या झाले अवघे बुर कसे पडले मतिला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडले.
काय
मन वारुस विवेक लगामन देऊन जेवर बसले मन वारुस विवेक लगामन देऊन जेवर बसले नाम बल्ल तो घेऊनी सरळ नाम बल्ल तो घेऊनी सरळ मोठे मोठे गेले मतिला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडले मतिला काय तुझ्या झाले अवघे बुर कसे पडले. याद्वाने धरणी धरा त्वा जावे तरी नीट झाले याद्वाने धरणी धरा त्वा जावे तरी नीट झाले गुंतोनिया मोहासे कित्येक गुंतोनिया मोहासे कितेक नाना योनित फसले मतिला काय तुया झाले अवघे बुरकसे पडिले मतिला काय तुया झाले अवघे बुरकसे पडिले. मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे मयुराबाई माझे आई करुणा तुझा येऊ दे. ये रे पतित पावना माझ्या हे रंबा सगुणा हे रंबा सगुणा माझ्या हे रंबा सगुणा तुझे नवनिधा भक्ती आम्ही नेनो गणपती नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे ज्ञान कैसे वेदानी पुराण वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण योग याग क्रिया धर्म यांचे नकळे आम्हा वर्म नकळे आम्हा वर्म यांचे नकळे आम्हा वर्म. विघ्नहरा ऐसे करणे धनिद्रा देवा तारी
नरा देवा तारी धनिद्रा देवा तारी. माझ्या मोरया मोरया बाप्पा करा त्रिचाराया पवना त्रिचराय बाप्पा स्वानंदपुरीच्या राया.
पायघरा तरी वरी गोमटी ठेवण्या जगजटी जातसे मंदिरी.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
हृदय मंदिरी
कैसा घातलासे मंचक त्यावर सुमन सुगंध साजिरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
नारदानी तुंबर गायन सुस्वर गातात अपार संगीत सुस्वरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
श्रीदेव चिंतामणी तद्रुप सन्निध देखून आनंद वाटे मणी नारायण कुमारा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
विडा घ्याओ मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीटी विडा घ्याओ मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी विडा घ्याओ मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सदभक्ती विरक्ती पत्री जाण खदिर तो
आत्मसिद्धी विडा घ्याओ मंगलमूर्ती.
ऐसे
ऐसे ऐकुनिया करुणोत्तरे स्वीकारिला ओ दयाळे दिदला कृपावंते काशी राजा सतांबूल विडा घ्याओ मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे.
पाणा
बांधिला जडिताचा
हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजवेसाचा जो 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 रे. आरत्या धरोनिया पार्वती सकया गीत गाती नाना परीत्या आळवीती सुस्वर त्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा मुशोक दैत्य आला चरणी ताडिला विशाळ दैत्य हा मारिला जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य मारिले अपार आश्चर्य करिताती नरनारी पार्वती लोण उतरी जो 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 रे. ऐसा पाळणा गाईला नाना परी अळविला
चिंतामणी दासे
विनविला गणराया निजविले जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे
पूर्ण ब्रह्म स्वरूपे शब्दाकाशी राहिला
वायू निश्चळ झाला
तेज टाकले दाकत्व आपे सोडे अधोगत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार.
मन झाले निरंजन देवे लाविले लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया.
आशा प्रसिद्ध नायक धुंडे मोरया. ब्रह्मानंदे निद्रा ही माया सिद्धिबुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापू हो सगळ्या माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज.
हे तुने झाले भजन आता करतो नमन
त्या प्रसाद तटीचा विडा आपल्या भेटीचा सुपुरुषी करणारी सेवावी अम्मा साज्ञा द्यावी धरणीधरा मज रक्षिपती पावना रक्षिपती पावना रक्षिपती पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.